Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत ब्लॅक चहा, कारण की बाहेर पाऊस येत आहे, थोडीशी तब्येत पण ठीक नाही, तर म्हणलं चला आपण आज कोणी काळा चहा म्हणतो, कोरा चहा, ब्लॅक चहा किंवा ब्लॅक टी म्हणतात, लेमन टी पण म्हणतात. चला तर मग आज आपण करूत, कारण की थोडी तब्येत बरोबर नाही. चला आता आपण करू. हे पहा, मस्त की एका आपण पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. थोडीशी पत्ती टाकून घेऊ, चहा पावडर थोडीच टाकायची, जास्त नाही टाकायची, कारण की हे कोण कोरा चहा म्हणल्या जातो, कोणी काळा चहा पण म्हणतात. मी पहिले सांगितलेलं आहे, कोणी लेमन टी. हे काळा चहा एवढा आपल्या शरीराला फायदेशीर आहे, ॲसिडिटीसाठी, आपले हाडं तंदुरुस्त होतात, याकरिता सुद्धा हे काळा चहा फायदेशीर ठरल्या जातो. किंवा वजन कमी करण्यासाठी, कुणी जर वजन कमी करत असेल तर त्यासाठी सुद्धा काळा चहा घेतात. ज्यांना कुणाला माहीत नसेल की काळ्या चहानं वजन कमी होतं आणि वजन त्यांना कमी करायचं आहे, त्यांनी पण काळा चहा सकाळच्याला घ्या, उठल्यानंतर घ्या, सकाळी तोंड वगैरे धुवून, पण दुधाचा चहा पिऊ नका, काळा चहा प्या, मग तुमचं वजन कमी होईल. चला तर मग मस्तपैकी आपले हे ॲसिडिटीसाठी तर आपण घेतोच, कारण ॲसिडिटी दुधाच्या चहानं भरपूर प्रमाणात होते, तर त्या टाईमला आपण असा काळा चहा करून प्यायचा. त्याकरिताच मला थोडासा प्रॉब्लेम होत आहे ॲसिडिटीचा, ते त्याकरिताच मी काळा चहा घेत आहे. हे पहा, मस्तपैकी आपला चहा उकळलेला आहे.
नक्की सांगा कुणाकुणाला काळा चहा कोरा चहा पण आवडतो, कोण कोण काळा चहा पितात ते पण सांगा, कारण की काळा चहा पण आपल्या शरीराला फायदेशीर आहे, त्याकरिता काळा चहा प्यायला पाहिजे. रोज जरी कोणी नाही पिलं तर आठवड्यातून दोनदा तीनदा तर काळा चहा आपण घेतला पाहिजे. नक्की सांगा कुणाकुणाला आवडतो. तब्येत बरोबर नसल्याने मी याच्यामध्ये लिंबू पिळत नाही, थोडंसं कपामध्ये ओततानाच आपण लिंबू पिळायचं, थोडंसंच पिळायचं, जास्त नाही पिळायचं. 2-3 थेंब पडले तरी चालतात, 2 थेंब बस झाले एका कपासाठी. मस्तपैकी असा मग चहा गाळून घ्यायचा आणि मग प्यायचा, लिंबू टाकून प्यायचा असेल तर. आणि समजा जर लिंबू जर टाकायचं नसेल तर असाच प्या तुम्ही. चला तर मग या आपला काळा कोरा चहा प्यायला. चला बाय, भेटू अशाच एखादी नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्याला.